डोंगर कडाला तू येना साजनी, माल मिलाया तू येना साजनी, गुरागिन गोवारी.
ए ए ए मिले, ए उठ. अरे तुझी बाहेरच पाय कशी नखर करायला लागले. मला तर वाटत ना तिची नक्कीच अंगात चुडेल घुसली. अरे चल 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 चल, चल, चल. अरे ती पाय कशी घुसली कोपऱ्यात तिकडं.
उडी साकी नंदी भूतमय साके नुसू.
अरे ही नक्की बोलाय तरी काय लागले? अरे त्याच तर सांगते मी तुला.
माय साके नी उसाय.
ये मुंह से सुपारी निकाल के बात कर रहे बाबा.
अगं गावठी मच्छी सांगशील तर बरा होल.
आता रशी मोनू काही हिंदी.
आय अप्पा, आया, दरवाजा खोल, मला तर घेऊन जा, आया. अरे चल मी आया, आता काय ग करायचा?
अरे पोरा, गावात जा ना, चड्डीवाले बाबाला घेऊन ये.
बाबा बाबा बाबा
बाबा, तुझा भक्त आलाय.
बस पोरा, काय झाला?
बाबा बाबा, माझ्या बायकोच्या अंगात चुडेल घुसले बाबा.
अरे काय सांगू पोरा तुला, लग्नाच्या अगोदर माझी बायको बेस होती, पण आता तिच्या अंगात चुडेल घुसली. त्यासाठी तर मी आता भगत झालो.
बाबा, कॅरेक्टर मध्ये.
काय झाला?
अरे बाबा, तुझा मरो, मला माझी बायकोच्या अंगात चुडेल घुसले ना, ती बाहेर काढ.
अरे मी काय करा बसलोय? क्या गॅस स्कॅनर 100-150 रुपये मार, तुझा काम होऊन जा.
नंबर 1.
हा बाबा.
ते दिवस विशाल कोमच्या घरातली 18 नखाची चुडेल पकडली पाय, तिचा पेमेंट आला का?
नाही ना बाबा.
एक काम कर.
हा बाबा.
ही 18 नखाची चुडेल आहे ना, त्यातली 12 नखा काढून घे आणि ती चुडेल परत त्यांच्या घरात सोडून ये.
हा बाबा.
अरे नंबर 2 कुठे गेला?
बाबा, तुझी चड्डी दवा लागलाय.
अरे त्याला सांग चड्डी धुवून झाली ना का त्याला सांग रोहित मालीच्या घरा ये.
हा बाबा.
नुसती कामा ना कामा, अख्खा दिवस सांग जाता, चड्ड्या ना त्या धावायला जाता, अवश्य पगार हो कमी दे जातो. मी नाही का ना, मी चालू घरा.
अरे दोन नंबर, इकडे काय चड्डा धावा लागलाय? इकडे रोहित मालीच्या घरा बोलवलाय बाबान, आणि जादूची बाटली आणि तुला औषध घेऊन बोलवलाय बाबान.
राहिला ते बाबाचे, चल मग.
Number 1, number 2, follow me.